नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला बघूया आपण आजचं मार्केट आणि काही स्टॉक बघूया जे आपण इंट्राडे आणि स्विंगसाठी वापरू शकतो. ओके, सो आज जर आपण बघितलं पूर्ण मार्केट जे आहे ते आपलं डाऊन पाहायला मिळतंय. निफ्टीमध्ये जवळपास आज आपल्याला चारशे पॉईंटच्या वरची डाऊन मुवमेंट पाहायला मिळाली आहे, बरोबर. आणि मागच्या तीन ते चार दिवसापासून सलग मार्केटमध्ये डाऊन साईड मुवमेंट आहे. आता यामुळे आपण जर पाहिलं डेली आपण ज्या लेवल्स पाहत असतो, ठीक आहे, निफ्टी बँक निफ्टीमध्ये आपण डेली एक दोन ट्रेड करत असतो आणि ते आपण आपल्या फ्री ग्रुपला सुद्धा शेअर करतो. जो आपला फ्री ग्रुप आहे म्हणजे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर शेअर करतो. आज आपण एक ट्रेड दिला होता कॉल साईडचा, ठीक आहे. सुरुवातीला जेव्हा मार्केट प्लस होतं तेव्हा ट्रेड दिला होता आणि आपण तुम्ही जर पाहिलं असेल खूप फास्ट मुवमेंट झाली आहे, ठीक आहे. एकशे पन्नासच्या जवळ सी आपण बघत होतो टाईप करताना, ठीक आहे. त्यानंतर तो सी दोनशे दोनशे दहा गेला, एकाच कॅन्डलमध्ये त्याच्यात जवळपास साठ पॉईंटच्या वरची मुवमेंट झाली, ठीक आहे. त्यामुळे तो फास्ट गेला आणि त्याच्यानंतर मार्केट बरंच साईडवेज राहिलं, त्यामुळे आपण आज दुसरा ट्रेड नाही दिलाय. सो तुम्हाला डेलीचे ट्रेड्स आणि मार्केट अपडेट पाहिजे असेल तर ग्रुप जॉईन करून घ्या, ठीक आहे. तर बघूया आपण निफ्टीच्या नेक्स्ट लेवल, कारण आता मार्केट डाऊन येण्याचं कारण जर आपण विचारलं, ऑलरेडी मार्केट वर खाली होणारच आहे, त्याला कारणाची बिलकुल गरज नसते, ठीक आहे. मार्केटला खाली यायचंय, खाली येणार. सो आपल्याला एकच करायचंय, जेव्हा मार्केट वाढतंय तेव्हा आपल्याला स्टॉकमध्ये ट्रेड करायचंय आणि जेव्हा मार्केट खाली येतंय तेव्हा आपण थोडंसं होल्डिंग म्हणा, ठीक आहे, इंट्राडे आपण करू शकतो, पण थोड्या प्रमाणामध्ये आपण त्याच्यामध्ये काम करणार है ना. सो डाऊन आहे. आता जर पाहिलं आपण निफ्टी एकदा ह्या लेवलला येऊन जाणार, उद्या म्हणजे मंडेला येऊ किंवा कधी येऊ, कारण इथून डायरेक्ट वरी तर जाणार नाही. या सपोर्टला आल्याच्या नंतर आपल्याला एक लॉंग टाइम अपसाईड मुवमेंट मिळू शकते, म्हणजेच मार्केट इथून काय होऊ शकते, पुन्हा अपट्रेंडकडे जाऊ शकतं. त्यामुळे आपल्याला दोन तीन दिवस काय करायचंय, वेट करायचंय, मार्केटला खाली येऊ द्यायचंय आणि त्याच्यानंतर जेव्हा मार्केट पॉझिटिव्ह मुवमेंट देईल तेव्हा आपण त्याच्यामध्ये होल्डिंगमध्ये काम करू शकतो आणि स्विंगमध्ये सुद्धा, ठीक आहे. सो आता याच्यामध्ये इंट्राडे लेवल जर बघायचं झालं शॉर्टमध्ये, आजचा लो जर ब्रेक झाला तर पुन्हा डाऊनसाईड मुवमेंट येणार आहे, तर मार्केटला या लेवलपर्यंत यायचंय है ना. आणि जर समजा वरी कुठेतरी ओपन झालं तर सुरुवातीला पंधरा मिनिटाचे कॅन्डल्स आपण यूज करणार, त्यानुसार काम करणार आहोत, ठीक आहे. बँक निफ्टी जर आपण बघितलं, बँक निफ्टी जसं तुम्हाला जर लक्षात असेल, बँक निफ्टी कधी ना कधी खाली येणार होता because of त्याची रेंज जो गॅप होता तो सुद्धा राहिला होता. तर बँक निफ्टी बघा पूर्ण डाऊन गॅप फिल झाला हा, ठीक आहे, त्याच्याही खाली मार्केट आलेलं आहे. आता बँक निफ्टीसाठी सपोर्ट आहे, पण मोस्टली महत्वाचा आहे निफ्टी. सो बँक निफ्टीचा सपोर्ट इथे आहे, जवळपास पन्नास हजारच्या जवळ आहे ना, आणि चालू आहे बँक निफ्टी पन्नास हजार आठशे. सो जवळपास आठशे ते नऊशे पॉईंट म्हणजे हजार पॉईंटच्या जवळ डाऊन साईड मुवमेंट अजून पेंडिंग आहे बँक निफ्टीमध्ये. सो बँक निफ्टी आला तर अजून हजार पॉईंट डाऊन येऊ शकतोय. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही जर ऑप्शनमध्ये काम करत असाल तर बघू शकताय, जेव्हा आपल्याला त्याच्या संधी मिळेल तेव्हा आपण पुटमध्ये काम करू शकतो. ठीक आहे, आजचा जो स्टॉक होता तो होता एस्टार इंडस्ट्रीज. यामध्ये आपल्याला सिक्स पर्सेंटची मुवमेंट एका तासामध्ये पाहायला मिळालेली आहे. तुम्ही आपल्या फ्री ग्रुपला असाल, I hope तुम्ही असाल आपल्या स्टॉकच्या ग्रुपला. ठीक आहे, सो जर तुम्हाला स्टॉक पाहिजे तर याच्यावर बघा एस्टार दिला होता एकशे त्रेसष्ट चौसष्टच्या जवळ आणि तो स्टॉक एकशे चौऱ्याहत्तरच्या जवळ गेला. दहा रुपयाची मुवमेंट झाली. तुम्हाला इथे आपल्या मेंबर्सचे प्रॉफिटही दिसतील. ठीक आहे, तर या हा जो स्टॉक होता तो आपल्या स्टॉकच्या ग्रुपवर दिला होता एस पी स्विंग ट्रेडरवर. जॉईन केला नसेल जॉईन करा. ठीक आहे, आता यामध्ये का दिलं होतं, कारण एक तर हा वन आवर मध्ये चांगल्या प्रकारे मुवमेंट येत होती, फास्ट मुवमेंट सुद्धा होते चांगल्या प्रकारे. सो याच्यामध्ये आपण काम केलं. ठीक आहे, दुसरे दोन स्टॉक ज्यात आपण पुढे बघू शकतोय, first J W L Jupiter Wagons. यामध्ये जर पाहिलं वन आवर बिग कॅन्डल तयार झालेली आहे. त्याच्यानंतर डेली टाइम फ्रेमवर सुद्धा चांगला स्टॉक दिसतोय. सो इंट्राडे किंवा स्विंग दोन्हीसाठी आपण पाचशे पंचेचाळीसच्या वर याच्यामध्ये प्लॅन करू शकतोय. डायरेक्टली बाय नाही करायचं, इथे कोणतंही बाय रेकमेंडेशन नाहीये. तर पाचशे पंचेचाळीसच्या वर सस्टेन झालं मिनिमम पंधरा मिनिट म्हणा, ठीक आहे, किंवा एक तासाची कॅन्डल जर आपल्याला होल्डिंग करायची असेल तर तर आपण याच्यावर बाईंगसाठी प्लॅन करू शकतो. स्टॉप लॉस पाचशे वीसच्या खाली असेल अँड टार्गेट असेल पाचशे सत्तर आणि पाचशे ऐंशीचं. ठीक आहे, इथून जर याच्यात मुवमेंट आली तर पाचशे ऐंशी पर्यंत येऊ शकते. ठीक आहे, सो त्यामुळे इथून जवळपास फाय टू सिक्स पर्सेंटचं टार्गेट आहे, त्यामुळे या स्टॉकमध्ये नक्की बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर स्टॉप लॉस याच्या लोला घेऊ शकता आणि थोडं मार्केट डाऊन असल्यामुळे काळजीपूर्वक ट्रेड करा इंट्राडे मध्ये, स्टॉप लॉस सोबत ट्रेड करा. ओके, त्याच्यानंतर दुसरा स्टॉक बऱ्याच दिवसापासून डिस्कस करतोय, ग्रॅफाईट. हा स्विंगसाठी बघू शकताय चांगली मुवमेंट येते, मार्केट डाऊन आहे तरी सुद्धा हा स्टॉक इथे सस्टेन करतोय, कधीही मुवमेंट देऊ शकतो. ठीक आहे, नो टाइम की उद्या देईल परवा देईल, कधीही देऊ शकतो. सो होल्डिंग साठी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. टार्गेट काय असेल, सहाशे वीस प्लस, सहाशे ते सहाशे वीस याच्या टार्गेट मिळू शकतं. त्यामुळे या स्टॉकमध्ये सुद्धा वॉच ठेवा. सो दोन स्टॉक दिलेत इंट्राडे आणि स्विंगसाठी, first J W L Jupiter Wagons and second Graphite. दोन्हीवरही watch ठेवा. आजचा स्टॉक कसा वाटला, ए स्टार स्टॉक कोणी कोणी घेतला होता कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा केलं नसेल तर, आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.